नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज ठाकरे हिंदीच्या सक्तीवर प्रचंड आक्रमक, सरकारला हिंदी शिकवून दाखवण्याचे दिले आव्हान. वाशिमच्या मालेगावमध्ये सरपंचाने बीडीओंच्या अंगावर उधळल्या नोटा, घरकुलाच्या हप्त्यासाठी पैशांची मागणी केल्याचा आरोप. राज ठाकरेंशी युती केली तर फायदाच होईल, माजी नगरसेवकांचा मातोश्रीवरील बैठकीत सूर. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी तृतीय भाषा, हिंदी अनिवार्य निर्णयाला विरोध झाल्यानंतर राज्य सरकारचा नवा आदेश जारी. आणि सांगलीत काँग्रेसला मोठा धक्का, वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्री पाटील यांचा आज भाजपात प्रवेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 18/6/2025 रोजी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य श्री गोरक्ष लोखंडे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे बीड जिल्ह्यातील ऊसतोडणी करणाऱ्या अनुसूचित जाती जमाती महिलांचे अवैधरित्या गर्भपात तपासणीबाबत पोलीस अधीक्षक बीड व बीड जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासोबत बैठक घेऊन जिल्ह्यातील ऊसतोड मजूर महिला गर्भपात व गर्भपिशवीचे आजार, त्यांचे ऊसतोडी टोळी प्रमुख मुकादम यांच्याकडून होणारे शोषण याबाबत आढावा घेऊन उपाययोजना करण्याबाबत चर्चा करण्यात आली. बीड जिल्ह्यातील सामान्य नागरिकांना असलेल्या अडचणी जाणून घेण्यासाठी बीडचे नवनियुक्त जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्यामार्फत आठवड्याच्या प्रत्येक सोमवार, मंगळवार व गुरुवार या दिवशी दुपारी 12 ते 2 या वेळेत जनता दरबाराचे आयोजन करण्यात येत आहे. सदरील जनता दरबारात आलेल्या अर्जांवर योग्य ती कारवाई करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी हे प्रश्नांकन करत असतात. जनता दरबारात आतापर्यंत एकूण 514 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी 280 अर्जावर तातडीने कारवाई करून सदरील अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 234 प्रकरणात कार्यवाही करण्यात येत असून जिल्हाधिकारी यांना प्राप्त होणारे अर्ज तक्रारीचे लवकरात लवकर निकाली काढण्याच्या सर्व संचालकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील जनता दरबारामध्ये प्राप्त होणाऱ्या तक्रारी या प्रामुख्याने तालुका स्तरावरील असून उपविभाग व तालुका स्तरावर जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळेच बीड जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केलेल्या जनता दरबारात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. पेठबीड पोलीस ठाणे येथे नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबतच्या अनेक तक्रारी प्राप्त होत असल्याने पेठबीड पोलीस ठाण्याचे PI Shri Ashok Mudiraj यांनी पोलीस ठाणे पेठबीड येथील सायबर डेस्कचे PSI Mansoor Ibrahim Shah यांना गहाळ मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे मनसूर शहा यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक कार्यालय बीड यांच्याकडून माहिती मागवून अथक परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन वेगवेगळ्या कंपन्यांचे अंदाजे किंमत 2,78,000 रुपये किमतीचे मोबाईल रिकव्हर करण्यात आले आहेत. आज दिनांक 18/6/2025 रोजी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या हस्ते हे गहाळ मोबाईलमधील एकूण 13 तक्रारदारांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले आहेत. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, परिवीक्षाधीन पोलीस उप अधीक्षक श्रीमती पूजा पवार, पेठबीडचे PI Ashok Mudiraj यांची उपस्थिती होती. सदरचे मोबाईल परत मिळाल्याने तक्रारदारांनी पोलिसांच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, PI Ashok Mudiraj यांच्या मार्गदर्शनाखाली पेठबीड पोलीस ठाण्याचे PSI Mansoor Shah, अंमलदार अशफाक तसेच टेक्निकल सेल बीडचे विक्की सुरवसे यांनी पार पाडली. परळी येथील दीपक नाना देशमुख यांच्या संस्थेच्या वतीने एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला असून व्यसनमुक्तीसाठी लढणाऱ्या पत्रकारांचा गौरव करण्यात आला आहे. परळी शहरातील अल्पवयीन मुलांमध्ये व्यसनाची लागण ही एक गंभीर समस्या बनली आहे. याच पार्श्वभूमीवर परळी शहरात सप्तशृंगी दुर्गा सेवाभावी संस्था आणि व्यसनमुक्ती केंद्र व नर्सिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या व्यसनमुक्तीच्या लढ्यास दैनिक पुण्यनगरीचे ज्येष्ठ पत्रकार धनंजय अर्बुने आणि अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे संपादक श्री नितीन डाकणे यांनी व्यसनाधीनतेने विरोधात केलेले निर्भीड वृत्तांकन व लिखाणामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नितीन चव्हाण, पत्रकार अनंत कुलकर्णी तसेच संस्थेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने व्यसनमुक्ती, स्वच्छता आणि परळीतील मूलभूत प्रश्नांवर लेखन व जनजागृती करणाऱ्या पत्रकार व माध्यमांना प्रोत्साहन म्हणून रोख बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. यामध्ये प्रथम 51,000, द्वितीय 21,000 तर तृतीय 11,000 व सन्मानचिन्ह असे बक्षीस दीपक नाना देशमुख यांनी जाहीर केले. हा उपक्रम इतर संस्थांसाठी देखील प्रेरणादायी ठरेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. गेवराई येथील छत्रपती मल्टीस्टेटमधील आपली मुदत ठेव रक्कम परत न मिळाल्याने एका 46 वर्षीय ठेवीदाराने शाखेच्या दारात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मल्टीस्टेटचा चेअरमन संतोष भंडारी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील अनेक मल्टीस्टेट चालकांनी ठेवीदारांच्या पैशावर मौजमजा करून मल्टीस्टेटला कुलूप ठोकून फरार झाले आहेत. त्यामुळे अनेक ठेवीदारांच्या लेकरांचे शिक्षण थांबले आहे तर कोणाचे लग्न थांबले असल्याने ठेवीदारांना अक्षरशः वेड लागण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता त्यांचा संयम सुटत चालल्याचे दिसून येत आहे. याचेच एक जिवंत उदाहरण म्हणून आज गेवराई शहरातील संतोष उर्फ नाना वसंता भंडारी चेअरमन असलेल्या छत्रपती मल्टीस्टेटने एका ठेवीदाराचा बळी घेतला आहे. सुरेश आसाराम जाधव वय 46 वर्षे, राहणार खळेगाव, हल्ली मुक्काम गणेश नगर, गेवराई असे आत्महत्या केलेल्या ठेवीदाराचे नाव आहे. त्यांची 11 लाख रुपयांची मुदत ठेव असून ही रक्कम मिळवण्यासाठी ते गेल्या 2 वर्षापासून मल्टीस्टेटमध्ये चकरा मारत होते. अखेर आज त्यांचा संयम सुटल्याने त्यांनी मल्टीस्टेटच्या दारातच गळफास घेऊन आत्महत्या केली. गळफास घेण्यापूर्वी माझ्या मुलांच्या शिक्षणाचे तुम्ही वाटोळे केल्याबद्दल धन्यवाद, एवढा अंत एखाद्याचा बघू नये. खरी परिस्थिती जाणून घ्यायला हवी होती. वेळोवेळी पैसे मागून देखील तुम्ही पैसे देत नाहीत, म्हणून मी तुमच्यासमोर आत्महत्या करत आहे. याचा निरोप चेअरमन संतोष भंडारी व भंडारी दादा यांना द्या, असा व्हॉट्सअप मेसेज सुरेश जाधव यांनी मल्टीस्टेटच्या व्यवस्थापक ज्योती क्षीरसागर यांना केला. दरम्यान गुन्हा दाखल होताच चेअरमन संतोष भंडारी याला पकडण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाले असल्याची माहिती प्राप्त होत आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत असलेल्या बीड येथील सौ केशरबाई सोनाजीराव क्षीरसागर अर्थात KSK कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बीड तालुक्यातील खापरपांगरी येथे शेतकऱ्यांसाठी बीज प्रक्रिया आणि बीजांकुरण यावर मार्गदर्शन प्रात्यक्षिक आयोजित केले. या उपक्रमाला गावच्या सरपंच सौ अंजना राम माने व गावातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी कृषीदूत गणेश शिरसाट, विशाल शिंदे, माधव सानप, उज्जैर शेख, निखिल वाघचौरे आणि वज्जा लक्ष्मण यांनी शेतकऱ्यांना रासायनिक आणि जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करावी तसेच बीजांकुरण कसे तपासावे याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. शेतकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रात्यक्षिक पाहिले. यावेळी शेतकऱ्यांच्या मनात आलेल्या विविध शंकांचे कृषीदूतांनी निरसन केले. महाविद्यालयाचे सहसचिव डॉक्टर GV Salunke, प्राचार्य डॉक्टर SP More, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक डॉक्टर ST Shinde, प्राध्यापक SS Rathod, प्राध्यापक डॉक्टर PA Gaikwad आणि प्राध्यापक AP Dhormare यांचे या उपक्रमाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.